आणि अंदाजे ते दिवशी दहा वाजता रात्री मुलींचं बॉडी सापडलं होतं आणि आमचं पोलिसांचं तपासामध्ये हे निष्पन्न झालं की त्याच गावातली राहणाऱ्या एक आरोप एका माणसाने त्या मुलींवरती अत्याचार केला आणि त्या मुलींना मर्डर केलं हे निष्पन्न झालं आम्ही जामनेर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलं आणि त्याच्यानंतर आरोपींना अटक करण्यासाठी पाच वेगवेगळ्या टीम करण्यात आल्या होत्या आणि त्या आरोपींना कालच्या दिवशी भुसावळमधून अटक करण्यात आलेल्या आहे आणि आरोपींना अटक केल्यानंतर आरोपींना जळगावमध्ये आणलं होतं आणि त्या गुन्ह्यातला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे एस डी पी ओ पाचोरा एरुले हा आ, हा इथं जलगावत येऊन अटॅकच्या कारवाई चालू होत्या त्याच दरम्यान जामनेर पोलीस स्टेशनमध्ये काय लोक जमा झाला आणि काही लोक जमा होऊन त्यांनी असे डिमांड करत होते की आरोपींना आमच्या ताब्यात द्यावी आणि आरोपींना आम्ही त्यांना शिक्षा देऊ असं डिमांड करत होतं तिथलं पोलीस स्टेशनलामध्ये असलेले अधिकारी आणि कर्मचारी ते पब्लिकला समजून सांगत होता की म्हणजे आरोपींना अशा ताब्यात देणं शक्य नाही आहे ही गोष्टी समजवत असताना काही वेळेनंतर रास्ता रोखं केलं आणि तिथं वा तणावपूर्ण वातावरण झालं होतं आणि पोलिसांवरती दगडफेक झालं आणि त्याच्यानंतर पोलिसांनी स्वल्प बल वापरून त्यांना ते, ते पब्लिकला डिस्पर्स करण्यात आले होते आणि त्या दगडफेकमध्ये पंधरा पोलिसांना जखमा झालं त्याच्यापैकी सहा पोलीस आताही हॉस्पिटलाइज्ड आहे आणि कोणी सिरियस नाही आहे आणि त्याच्यानंतर जल जामनेर पोलीस स्टेशनमध्ये काल झालेलं ही घटनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पंधरा लोकांना अटकचं कारवाई करण्यात आलेलं आहे सर्व बांधवांना मी हीच आवाहन करू इच्छिते आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेला आहे तपास एक एस डी पी ओ दर्जाचा अधिकाऱ्यांकडे तपास आहे आणि त्याचा चांगल्या पद्धतीनं आम्ही तपास करू लवकरात लवकर त्यांच्या चार्जशीट देखील करू आणि कोर्टातला रिक्वेस्ट करू की त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावी आणि जास्त कडक शिक्षा त्यांना देण्यात यावी असं आम्ही कोर्टाला देखील आम्ही रिक्वेस्ट करतो कोणी सर्व बांधवांनाही सहभाग करतो की कोणताही अफवावर विश्वास ठेवू नये आम्ही सर्व जबाबदारी आमच्या चांगल्या पद्धतीने पार पडत आहे

गुन्हे म्हणजे ते काय लोकांचं नावासाहित घेतलं होतं आणि त्याच्यानंतर इतर आरोपी म्हणून घेण्यात आलेले आहेत ते सर्व सी सी टी व्ही फुटेज आमच्याकडे आहे जे कोणी म्हणजे अशा कृत्य केलं तर सर्वांचं नाव निष्पन्न करून ते नाटकचं कारवाई करण्यात येईल ते एकदा दगडफेक झाल्यानंतर त्यांना पब्लिकला डिस्पर्स